जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, हवे वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक 20 जुलै. मित्रांनो, उद्या म्हणजे रविवार दिनांक 21 जुलैला आषाढ शुद्ध पौर्णिमा तिथी आहे, गुरुपौर्णिमा आहे, म्हणजे व्यास पौर्णिमा आहे. आणि या पवित्र दिवशी सर्वजण आपल्या आपल्या गुरुचे स्मरण करतात, त्यांची पूजा करतात आणि गुरुच्या स्मरणात त्यांच्या श्रद्धेने गुरूंचे अनेक कार्यक्रम करतात, व्यक्तिगत करतात, सामूहिक करतात. असे हे आणि गुरु पूजनचे महत्त्व आहे, गुरुचे महत्त्व आहे. गुरुशिवाय गत्यंतर नाही. म्हणून कारण गुरु सगळ्यांना असावाच, म्हणून म्हटलेलं आहे की गुरु जो आहे तो भक्तांना, साधकाला, कोणालाही देवत्वाकडे नेऊ शकतो. गुरु असेल तर देवत्वाकडे आपण जाऊ शकतो. म्हणून देवत्वाकडे नेण्यासाठी गुरुची परम आवश्यकता आहे. गुरुचे किती महत्त्व आहे या एका श्लोकावरून समजून येतं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला ब्रह्मस्वरूप म्हटलेलं आहे, ब्रह्माची उपमा दिलेली आहे. असे गुरुचं महत्त्व आहे. त्या गुरुला स्मरण करून आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सगळ्यांचं अभिनंदन, सर्वांना शुभेच्छा देऊन आजचं जे चिंतन आहे ते मी सुरू करतो. मित्रांनो, प्रवृत्ती प्रत्येक माणसाची जशी असते त्याप्रमाणे सर्व काही घडत असतं आणि ही प्रवृत्ती काय करेल काही सांगता येत नाही. प्रवृत्ती एकदा मनात शिरली, कोणतीही असो, कोणत्याही माध्यमातून आली असो, कुठूनही आली असो, ती एकदा मनात शिरली तर काय करेल काही सांगता येत नाही, कदाचित नाशसुद्धा होऊ शकतो. अशा प्रकारे ही प्रवृत्ती मनात शिरते, बुद्धिभेद करते, मनाचा भेद करते आणि सगळी जे आपले जे जे काही इच्छा असेल किंवा असेल ते सगळं विपरीत घडतं. रामायणामध्ये अशीच एक प्रवृत्ती आहे.
मंथरा रूपामध्ये ही प्रवृत्ती रामायणामध्ये आली आणि रामकथा घडली, रामायण घडलं. तर या प्रवृत्तीरूपी मंथरेच्या चरित्राबद्दल, तिच्याबद्दल आपण थोडंसं चिंतन करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. असो, अयोध्येत रामराज्याभिषेकची सगळी तयारी सुरू आहे. उद्या राम राज्याभिषेक होणार आहे, राम गादीवर बसणार आहे आणि अयोध्येमध्ये सर्वत्र उल्हास आहे. अयोध्या नगरी सजली आहे, सर्वत्र उल्हास, आणखीन रोषणाई सगळ्या ठिकाणी होऊन राहिलेली आहे, सजावट होऊन राहिलेली आहे. रामाचं महाल अयोध्येमध्ये किंवा कौशल्या माता, सुमित्रा माता, कैकेयी माता सगळ्यांचे महाल सगळं सजवलं जात आहे. एक अद्भुत असा उत्साहमय वातावरण अयोध्येत आहे, कारण सगळ्यांचा आवडता राम उद्या गादीवर बसणार आहे. आता ही बातमी स्वर्गात पोचते आहे. स्वर्गात पोचली तर देवांना जेव्हा कळलं की उद्या रामाचा राज्याभिषेक होणार आहे, मग रामाचा जो अवतार झालेला आहे ज्या कार्यासाठी, ते कार्य कसं होणार? रामाचा अवतार झाला रावणाचा नाश करण्यासाठी. जर रामाचा राज्याभिषेक होऊन गेला, उद्या राम राजा होतील, ते राजकारणामध्ये इतके व्यस्त होऊन जातील की जो मुख्य उद्देश आहे त्यांचा अवताराचा तो राहून जाईल. मग कसं काय होणार? सगळे लोक चिंता करू लागले. देव लोक, देवांनी चिंता केली काय करायचं, तर म्हणून सगळ्यांनी बैठक केली. बैठकमध्ये चर्चा झाली आणि हे असं ठरवलं गेलं की अयोध्येमध्ये कोणाची तरी बुद्धिभेद केली पाहिजे, कोणाचं मन बिघडवलं पाहिजे की ज्यामुळे हे कारस्थान थांबेल, असा काहीतरी षडयंत्र केला पाहिजे. पण हे काम कोण करू शकतं? सर्वांच्या चर्चेनुसार असं ठरलं, हे काम फक्त फक्त सरस्वती देवी करू शकते. म्हणून सगळ्यांनी ठरवलं सरस्वती देवीकडे जायचं. सरस्वती देवीला प्रार्थना केली, विनंती केली, ते देवी असं असं आहे आणि तुम्हाला हे काम करायचं आहे, अयोध्येत जाऊन कोणाची तरी बुद्धिभेद करा आणि हे काम षडयंत्र करून हे काम थांबवा, राज्याभिषेक थांबवा, थांबलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. नाहीतर रामाचा जो अवतार आहे ज्या कारणाशी झाला ते होणार नाही, अशी त्यांची सरस्वती विचार करते. ती म्हणते की हे काम सोपं नाही आहे, काही अयोध्येत जाऊन कोणाची बुद्धिभेद करणं इतकं सोपं नाही. अयोध्या पवित्र नगरी आहे, सगळेचे सगळे लोक महान धार्मिक आहे, सगळे सात्विक आहे, तरी पण मी प्रयत्न करते आणि जाते. तर सरस्वती अयोध्येत जाते. संध्याकाळच्या वेळा अयोध्ये नगरी में फिरून राहिली, सगळ्या ठिकाणी पाहते कोण आहे कोण आहे असे ज्याची मी बुद्धिभेद करू शकते.
तर तिला असा कोणी दिसत नाही. ते पाहते की अयोध्येतले सगळेच लोक इतके धार्मिक, इतके पवित्र जीवन जगून राहिले, कोणाची बुद्धिभेद होऊ शकत नाही. काय करू? मग ती विचार करते, असा कोणी व्यक्ती पाहायला पाहिजे की जी बाहेरून आहे, अयोध्येतली नसली पाहिजे. तर तिला एकच व्यक्ती दिसली, ती ती मंथरा. मंथरा ही मूळ अयोध्येची नाही, ही केकई देशची आहे आणि कैकेयीबरोबर दासी म्हणून अयोध्येत आलेली आहे. तर सरस्वतीने विचार केला की मंथरेचा बुद्धिभेद केला पाहिजे. आणखीन तिचा बुद्धिभेद केला, तिचा बुद्धीचा एक स्क्रू जो होता तो ढिला करून दिला, पीळ तिची जे आहे ते सैल करून दिला. आता तिचा बुद्धिभेद झाला. पहा, ती सर्वत्र पाहते मंथरा की अयोध्येमध्ये इतका आनंद उत्साह चालला आणि रामाचं उद्या राज्याभिषेक होणार आहे. <clears throat> ती धावत धावत कैकेयीकडे येते. अरे कैकेयी, उठ, जागी हो, काय करते, काय झालं? कैकेयी म्हणते, काय झालं? अरे म्हणजे तुला माहीत नाही, उद्या रामाचा राज्याभिषेक आहे. अरे तर ती म्हणते, यात काय झालं, हे तर खूप आनंदाची गोष्ट आहे. हां, ती इतकी आनंदित झाली. कैकेयीने आपला गळ्यातला हार काढला आणि मंथरेला भेट म्हणून दिला. तर ती कैकेयी मंथरा तो हार घेते आणि कैकेयीच्या अंगावरच फेकून देते. अगं म्हणे, रामाचा राज्याभिषेक आहे, भरताचा नाही आहे, तू एवढा काय आनंदी होऊन राहिली आहे? तर कैकेयी म्हणते, अगं राम काय आणि भरत काय, दोन्ही सारखेच आहे दोन्ही. म्हणजे असं म्हणतात की कैकेयीचं प्रेम रामावर खूप होतं आणि रामाचं सुद्धा प्रेम कैकेयीवर खूप होतं. आणि जास्त करून तो जास्त वेळ लहान होता जेव्हा, तेव्हा कैकेयीच्या महालामध्ये राम जास्त राहत होता. पण इतकं प्रेम असून कैकेयीचा बुद्धिभेद मंथरा करते, तिचा बुद्धिभेद सरस्वतीने झालेला आहे. कैकेयी खूप चांगली आहे स्वभावाने, मुळात खूप चांगली आहे, रामावर अतिशय प्रेम करणारी आहे. पण काय झालं, परिणाम असा झाला की रामाला वनात जावं लागलं आणि पतीचं मृत्यूचं कारणसुद्धा ती झाली. <clears throat> मंथरासुद्धा <clears throat> खूप बुद्धिमान आहे आणि षडयंत्र करणारे लोक बुद्धिमान असतातच आणि असावेच लागतात. <clears throat> आणि जेव्हा ते बातमी मंथराने सांगितली कैकेयीला राम राज्याभिषेकाची, आणि तिने हार हार सगळा फेकून दिला कैकेयीच्या अंगावर. आणखी ती खूप म्हणते, अगं भरताचा नाही आहे हा राज्याभिषेक, रामाचा होणार आहे, तुला असं कसं नाही समजत? तर कैकेयी हेच म्हणते, अगं <clears throat> रामसुद्धा आपलाच आहे ना. पण मंथरा काय म्हणते, अगं आपला तो आपला, परका तो परका. हां, हे लक्षात ठेव, रामसुद्धा आज आपला आहे, पण एकदा त्याचा राज्याभिषेक झाला की तो परका होऊन जाईल. आणखीन तुला हे समजत नाही का की भरत इथे नसताना एवढी रामाच्या राज्याभिषेकची घाई का? भरताकरता थांबायला पाहिजे होतं यांनी लोकांनी, हे कोणी थांबले नाही. आणि उद्या इतके घाईघाईने तातडीने रामाचा राज्याभिषेक करतात आहे. अगं काही काही तुला हे कसं समजत नाही आहे? तू हे याचा विचार कर की भरत इथे नसताना हा रामराज्याभिषेक का होऊन राहिलेला आहे? <coughs> काही काही तशी काही महत्त्वाकांक्षी नाही, पण मंत्रा तिच्या मनात भरवते, अगं उद्या राम राजा झाला की कौशल्य माता राजमाता होणार आणि मग तुला कोणी विचार नाही, तुला एक दासीसारखी इकडे तिकडे तुला तुझ्याशी व्यवहार केला जाईल, तो ते काही होणार नाही. अशा प्रकारे खूप ती तिला सांगते. कैकेयी खूप हुशार आहे, महत्त्वाकांक्षी नाही आणि महाराज दशरथाची लाडकी राणी आहे. ती तरुण आहे, सुंदर आहे आणि मुख्य म्हणजे देवासुर संग्रामामध्ये ती महाराज दशरथांबरोबर गेली होती आणि महाराज दशरथांचा रथच्या ती सारथी पण झाली होती, रथ हाकत होती. अशा प्रकारे ते देवासुर संग्रामात होती. आणि त्यावेळेस जेव्हा रथाचं चाक खराब झाला, रथ बिघडला, त्या रथाची दुरुस्तीसुद्धा या कैकेयीने केली होती. आणि त्या युद्धामध्ये जेव्हा महाराज दशरथ जखमी झाले, बेशुद्ध झाले, तर त्या आपल्या महाराज पतीला <clears throat> कैकेयीने औषधोपचार केला, प्रथमोपचार केला आणि महाराजांना शुद्धीवर आणलं. <clears throat> अशा प्रकारे म्हणजे असं म्हणता येईल की कैकेयी ही उत्तम ड्रायव्हर, उत्तम मेकॅनिक, म्हणजे तिने रथ सुधरवला आणि उत्तम औषधोपचार, प्रथमोपचार करणारी, म्हणजे तिच्यामुळे हे तीन इतके सुंदर गुण होते. जेव्हा ते महाराज दशरथ शुद्धीवर आले तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि <coughs> त्या आनंदाच्या भरात त्यांनी कैकेयीला म्हटलं, आज मी खूप आनंदी आहे, खुश आहे, तुला मी दोन वर देतो, तू दोन वर कोणचीही माग, मी तुला देतो. कैकेयी म्हणतं ठीक आहे, वेळ आली की मी मागेन. आणि ते वर तिने आपल्याजवळ ठेवले. म्हणजे संगतीने माणूस कसा बिघडतो त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे कैकेयी आहेच. महाभारतामध्ये सुद्धा आपल्याला असंच उदाहरण मिळतं. कर्णसुद्धा हा मुळामध्ये खराब नव्हता, चांगला होता, पण तो दुर्योधनाच्या संगतीमध्ये आला आणि <coughs> त्याच्यामुळे दुर्योधनाचे जे दुर्गुण होते, दुर्योधन अहंकारी होता, लोभी होता, क्रूर होता, हे सगळं जे गुण होते त्याचे, ते सगळे दुर्गुण जे ह्याच्या कर्णामध्ये आले आणि तो कर्ण इतका बिघडला, इतका घसरला की <coughs> महाभारतामध्ये जे द्रौपदीचं वस्त्रहरणचं कारस्थान झालं त्याची मूळ कल्पना कर्ण होता. दुर्योधन दुशाननानं यांनी कर्णनीच सगळं हे केलेलं होतं. आणि इतकंच नाही, त्यांनी भर सभेमध्ये द्रौपदीला वेश्या म्हटलं होतं. अशा प्रकारे म्हणजे संगतीने माणूस कसा जातो, कोणत्या स्तरावर जातो, कोणत्या पायरीवर जातो काही सांगता येत नाही. ही अशी बिघडते. आता मंथरा कैकेयीला खूप सांगते, समजवते, पण कैकेयी इतक्या लवकर ऐकत नाही, कारण तिला तर वाटतं की हे सगळं खोटं आहे आणि राम माझ्यावर इतकं प्रेम करतो, माझे पती महाराज माझ्यावर इतके प्रेम करतात, हे कसं शक्य होईल, ही षडयंत्र होऊ शकत नाही. पण मंथरा काय काय म्हणते, वाल्मिकी रामायणामध्ये एक स्वगत आहे, म्हणजे मंथरा काय म्हणते ते स्वगत भाषण आहे. ती मंथरा म्हणते, हे स्वगत आहे बरं ती, आणि ती इतक्या जोरात म्हणते की हे सगळं तिचं भाषण जे आहे ते कैकेयीला ऐकू आलं पाहिजे. कैकेयीला सरळ नाही म्हणत ती, पण जसं का कधी कधी होतं ना की आपण काही काही गोष्टी अशा असतात डायरेक्ट नाही म्हटल्या जात, इनडायरेक्ट म्हटलं जातात की ज्याला कोणी त्याला ऐकू आलं पाहिजे. तशाच प्रकारे ही मंथरा जी आहे कैकेयीच्या समोर जोरजोरात बडबड करते की म्हणते, हिला वाटते भरत माझा व रामही माझा. हां, एकदा रामाचे राज्याभिषेक झाले की हिला समजेल की राम हिचा किती आहे. एकदा राम राजा झाला की भरताला अयोध्येत येणे कठीण होईल. हिला वाटते की महाराज हिच्यावर खूप प्रेम करतात, पण पुरुष स्वार्थी असतात, स्वार्थ साधण्याकरता प्रेम करतात. हिला कोण विचारणार आहे मग? पण कैकेयीला समजेल तेव्हा ना, एकदा राज्याभिषेक झाला की महाराज इथे येणार सुद्धा नाही.
भरताला इथे येऊ देणार नाही आणि आलास तर त्याला तुरुंगात टाकतील, इतकेच नव्हे की त्याला मारूनसुद्धा टाकतील, कारण राज्यामध्ये भाऊ भाऊ वैरी असतात, असं ती म्हणते. आणि पुढे म्हणते, मला मेलीला काय करायचं आहे, तिच्या काळजीपोटी तिच्या वडिलांनी मला इथे पाठवलं होतं की कैकेयीची काळजी घे म्हणून, नाहीतर मला काय करायचं, मला हे बघवत नाही. अशा प्रकारे मंथरेचे बोलणे. मंथरा पुन्हा म्हणते, राज्याभिषेक झाल्यावर कौशल्या राजमाता होईल व तुला त्याच क्षणी हिचे महत्त्व संपेल, हे तुला कसं समजत नाही, हे हिला समजत नाही. हे जेव्हा कैकेयीने ऐकलं, कैकेयी जोरात म्हणते, अगं हे शक्य नाही म्हणे. मंथरा पुन्हा म्हणते, अगं भरत अयोध्येत नसताना राज्याभिषेकची इतकी घाई का? माझ्या भरताला <coughs> का नाही येऊ देत, माझ्या भरताला का नाही बोलवलं? इथे मंथरा शब्द कसा वापरते, माझा भरत म्हणते मुद्दामून, माझ्या भरताला का नाही बोलवलं, त्याची वाट का नाही पाहिली, त्या आल्यावर का नाही राज्याभिषेक करत आहे? तर याच्यानंतर कैकेयीवर परिणाम सुरू झाला. ती पाहते की आता कैकेयीवर परिणाम होऊन राहिलेला आहे आणि ती पुढे म्हणते, अगं भरतावर किती संकटे येतील काय सांगावं, राजकारणात माणूस काहीसुद्धा करू शकतो, भावाला तुरुंगात टाकतात, त्याचा छळ करतात, मारूनसुद्धा टाकतात, उद्या राज्याभिषेक झाला की तुला कोणी विचारणार नाही. शेवटी कैकेयीच्या मनावर परिणाम झाला व ती म्हणते, बरं मंथरे, मी हा राज्याभिषेक अजिबात होऊ देणार नाही. मंथरे, खरंच ग, तुझ्याशिवाय माझं हित पाहणारे अयोध्येत कोणी नाही. अशा प्रकारे मंथरेने कैकेयीचा बुद्धिभेद केला आणि इथे मंथरेची भूमिका संपली. सरस्वतीने मंथरेचा बुद्धिभेद केला, मंथरेने कैकेयीचा. मंथरा ही प्रवृत्ती आहे. अशा प्रकारे सांगायचं आहे की हे जीवन बिघडवते. घरदारसुद्धा फोडले जातात, घरामध्ये सुद्धा काही लोक असे असतात, एकमेकांच्या चुगल्या करून एकमेकांचे मन बिघडवतात आणि घर फोडले जातात. म्हणून सदा चांगली संगत करावी, चांगले विचार ऐकावे. समर्थ म्हणतात, सदा संगती सज्जनाची धरावी. अशा प्रकारे <coughs> जसं आता सांगितलं, देवासुर संग्रामामध्ये कैकेयीला महाराजांनी 2 वर दिले होते. तर यावेळेस ते जेव्हा महाराज दशरथ तिला खूप समजवतात, खूप अनेक प्रकारे तिला म्हणतात, तुला जे पाहिजे असेल ते मी द्यायला तयार आहे, पण तू असं काही करू नको. तेव्हा कैकेयी म्हणते, मला ते दोन वर आज पाहिजे आहेत जे तुम्ही देवासूर संग्रामात दिले होते. तर महाराज दशरथ म्हण, तू आत्ता मला काय पाहिजे त्याला मी तुला आत्ता दोन नाही तीन वर देतो, तीन सांग. <coughs> वर ते म्हणते, भरताला राज्याभिषेक आणि रामाला वनवास. रामाचा नाही होणार, रामाला 14 वर्ष वनवासाला पाठवा. हे ऐकल्याबरोबर महाराज मूर्छित झाले, बेशुद्ध झाले आणि सर्वत्र जे दरबारामध्ये होते सगळे मान खाली घालून विचार करू लागले, काय झालं आहे. थोड्या वेळात महाराज शुद्धीवर येतात आणि विचारतात, अगं रामाला वनवास का? रामाने काय केलं आहे असं तुझं? तो तर तुझा इतका लाडका आहे, तरी तू त्याला वनवासात का पाठवते? भरताला ठीक आहे राज्याभिषेक, पण रामाला वनवास कशाला? ही शिक्षा त्याला 14 वर्षाची कशाला? ती म्हणते, काही असो, तुम्ही संध्याकाळपर्यंत राम जर वनात नाही गेला तर मी मृत्युमुखी जाईन, तुम्ही मला पाहणार नाही. म्हणजे कैकेयी किती खालच्या पायरीवर गेली मंथरेमुळे. मंथरा ही अशा प्रकारची प्रवृत्ती आहे की मनात शिरली की काही पण करू शकते. म्हणून या मंथरारूपी प्रवृत्तीशी सगळ्यांनी सावधान राहिलं पाहिजे. एक वृद्धग्रस्त आपल्या सकाळी सकाळी आपल्या घरामध्ये केर काढत होते, घर स्वच्छ करत होते. तेवढ्यात त्यांची मोलकरीण जी भांडे घासणारी असते ती येते आणि म्हणते, बाबा तुम्ही हे काय करता, तुम्ही कशाला केर काढता, झाडू करता, सुनबाई कुठे गेल्या? तर बाबा म्हणतात की तिला आज उठायला उशीर झाला म्हणून ती लवकर तयार झाली, आणखी ऑफिसमध्ये चालली गेली. तर ती बडबड करते मोलकरीण, काय बाई आजकालच्या सुना यांना एवढंही समजत नाही, म्हाताऱ्या सासऱ्याला केर काढायला लावून राहिला, त्यांना लवकर उठता येत नाही का? अशी तिरी बडबड बडबड सुरू झाली की जेणेकरून म्हाताऱ्याचे मन बदललं पाहिजे, ती त्या म्हाताऱ्याने सुनेबद्दल काही बोललं पाहिजे अशीच इच्छा असते. ही अशी बडबड करते, पण म्हातारा पक्का होता, त्यांनी त्या मंथराला आतमध्ये येऊ दिलं नाही मनामध्ये. म्हातारा म्हणतो, तुला तू कशा करता आली आहे, तुला काय काम दिलेलं आहे? तर म्हणे भांडे घासायला आली. मग चुपचाप भांडे घास आणि जा.
असं तो म्हातारा म्हणतो. म्हणजे त्यांनी सावध झाला तो म्हातारा, त्यांनी मंत्र्याला या नाही तर मग त्याचं मन बिघडलं असतं, सुनेबद्दल कलुषित झालं असतं. अशाच प्रकारे <coughs> कार्यालयामध्ये, ऑफिसमध्ये जे अधिकारी असतात, त्यांच्या ज्या PA असतात त्यासुद्धा या मंत्रारूपी प्रवृत्ती काम करत असतात. म्हणजे <coughs> जेव्हा 5 वाजता सगळं ऑफिस बंद होतं तेव्हा या PA आणि ऑफिसर जो असतो तो असतात आणि त्यावेळेस ही संधी साधून कोणाची चुगली करायची, काय करायचं ते सगळं करते आणि आपल्या साहेबाचं मन जे आहे ते बिघडवायचा प्रयत्न करते. अशा प्रकारे हे म्हणजे स्वार्थासाठी माणूस काही करू शकतो. आज आपण राजकारणामध्ये पाहून राहिलेलो आहे, काय होऊन राहिलेलं आहे, सगळे मतभेद मनभेद होऊन राहिलेले आहे. कशाकरता? आपल्या आपल्या स्वार्थासाठी आज सगळ्यांचे जनतेचे जे मन आहे ते बिघडतात आहे आणि खोटं बोलून काही करून लोकांचे मन बिघडले पाहिजे, बुद्धिभेद मनभेद झाला पाहिजे. कशाकरता? फक्त आपल्या स्वार्थासाठी, मग काही असो. अशा प्रकारे हे प्रवृत्ती मंत्रारूपी प्रवृत्ती आहे, त्यापासून आपण सावध राहिले पाहिजे आणि चांगली संगत करा. एक वेळ संगत नाही मिळाली सत्संग तरी चालेल, पण कुसंग नको. आणि अशा प्रकारे आज आपण मंत्रारूपी प्रवृत्ती हा विषय घेतला आणि याचं थोडंसं चिंतन केलं. आपणास आवडल्यास कृपया कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम, जय श्रीराम.